नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की शेअर मार्केट म्हणजे काय. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर वरती लिंक येईल, त्यावर क्लिक करा आणि पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेअर मार्केटची सुरुवात कशी करायची. व्हिडिओला सुरू करायच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जसं की आम्हाला माहीत आहे की शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी तुमचे डीमॅट खाते असणे आवश्यक असते. डीमॅट खाते म्हणजे काय? जिथे आपण शेअरची खरेदी किंवा विक्री करू शकतो. तर डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी तुम्ही कोणत्याही बँकच्या माध्यमातून डीमॅट अकाउंट सुरू करू शकता. जर तुम्हाला कमी वेळेत सुरक्षित ट्रेडिंग करायचे असेल तर तुम्हाला एखाद्या चांगल्या ब्रोकरची निवड करावी लागते, कारण ब्रोकर हा गुंतवणूकदार आणि स्टॉक एक्सचेंजमधील एजंट म्हणून काम करतो. जर तुम्हाला सुद्धा चांगल्या ब्रोकरसोबत काम करायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही डीमॅट अकाउंटची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट फ्रीमध्ये ओपन करू शकता. त्यानंतर डीमॅट अकाउंट सुरू केल्यानंतर तुम्ही अतिशय सहजपणे शेअरची खरेदी किंवा विक्री करून नफा कमवू शकता. मात्र ट्रेडिंग हे अतिशय जोखीमेचे असल्याने गुंतवणूकदारांना कधीही नफा तोट्याचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे जे नवीन लोक आहेत त्यांनी याबद्दल नॉलेज घेऊन स्टार्ट केलं पाहिजे. तर तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी लागणारी आवश्यक डॉक्युमेंट म्हणजे पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचा कॅन्सलेशन चेक, तुमचे बँक स्टेटमेंट हे गरजेचे आहे. अशा पद्धतीनं तुम्ही शेअर मार्केटची सुरुवात करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.